नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि मी आता सध्या आहो विशाल भाऊ आणि सागर भाऊ यांच्या शेतामध्ये. आपण मागच्या आठ पंधरा दिवसापूर्वी जिथे एक व्हिडिओ बनवला
हो,
हो.
न नांगरणीचा, म्हणजे त्यावेळेस तुमची जमीन नांगरलेली नव्हती,
बरोबर. नांगरली नव्हती.
नव्हती.
आजूबाजूचे सगळे शेत होते ते काळे होते, म्हणजे येणार जाणारे सुद्धा म्हणायचे की सोय नाही का.
काळे, बरोबर.
सोय नाही.
आणि तुम्ही पावसाळा आल्यानंतर फक्त इथं काय केलं मग आता?
फक्त एक फंटी मारली, म्हणजे कल्टिवेटर.
बर, हा हो
म्हणजे आता हे आम्ही असे बेड पाडले, अशी पूर्व पश्चिम फंटी मारली आणि उत्तर दक्षिण बेड पाडले,
हो,
बेड.
बाकी एवढंच केलं, बाकी काही नाही. आणि बेडही एकदम छानरित्या किंवा माती पण भरपूर झालेली.
बरोबर आहे. म्हणजे आपण बऱ्याच वेळा असं वाटतंय की काही जण म्हणतात की मला बेड पाडायचे आहेत, एवढी भुसभुशीत माती पाहिजे.
हो, बरोबर.
मग आता तुमच्या शेतामध्ये तुम्ही नांगरली केली नाही, जस्ट पावसाळा आले की एक फंटी मारली
नाही, हो,
हो.
आणि एका फंटीत तुम्हाला बेडसाठी एवढी माती मिळाली पण.
बरोबर. सर, त्याच्या मागचं एक कारण आहे की आम्ही जैविक शेती करून राहिलो, तर त्याच्यामुळे आमची जमीन खूप सॉफ्ट झालेली आहे.
बरोबर
मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं की आमची त्याच्यामुळे आमची जमीन खूप नरम झालेली आहे. एका कल्टिवेटरमध्ये आमचं काम होणार आहे.
बरोबर.
आणि आजही पहा तुम्ही आता किती उंच छान बेड पडलेले एकदम.
म्हणजे मागच्या वेळेस आपण आलो तर असं दिसत होतं, भेगा दिसत होत्या, म्हणजे आपण भेगा दाखवल्या.
हो, बरोबर.
आता ही काळी जमीन आहे, काळ्या जमिनीचा आपण वारंवार सांगतो की स्वभाव आहे, कडक झाली की भेगा पडणार, म्हणजे इथे भेगा होत्या.
हो, भेगा पडणार. हो.
पण जसा एक दोन पाऊस झाले नरम आली, भेगा पण बुजल्या.
हो, नरम आली एकदम, बोज
ऑलरेडी तुम्ही याच्यामध्ये रासायनिक काही करत नाही, त्याच्यामुळे जमीन पण नरम आलेली आहे आणि तो एक फायदा आहे.
नाहीये. हो, बरोबर आहे.
एका कल्टिवेटर मध्ये तुमचं हे झालंय.
हो,
म्हणजे आता शेजाऱ्यापेक्षा तुमचा खर्च किती वाचलाय?
मी साधारणतः सतरा अठराशे रुपये नागरडीचे, कारण की काळी जमीन आहे, नांगरायला वेळ जास्त लागतो, खर्च जरी असेल तरी डिझेल जास्त.
सतरा अठराशे होतच नाही.
म्हणजे आपण सरासरी जरी म्हटलं की बा दीड दोन किंवा दोन हजारापर्यंत जरी
दोन हजारापर्यंत
दोन हजार.
नांगरणीला त्याला
साधारणतः.
हो,
लागले.
हो, तीन साडेतीन.
नांगरल्यानंतर आपण मागच्या वेळेस पाहिलं होतं की त्यांनी रोटावेटर मारलाय.
हो,
रोटावेटर मारलाय.
म्हणजे रोटावेटरचा काय भाव आहे इथं?
सातशे रुपये तास म्हणजे एकराप्रमाणे.
सातशे रुपये रोटावेटरचा.
हो.
हो, रोटावेटर.
बर, इथं स्वस्त आहे मग, बाकी इकडे हजार रुपये प्रमाण
हो,
बाकी काय हो महाग आहे.
आहे. म्हणजे सत्तावीसशे रुपये त्याचे गेले आणि तुम्ही मात्र फक्त एक फंटी मारले,
बरोबर. फक्त फंटी.
पण डिमांड.
फंटी मारले.
हो,
आणि आपण नेहमी सांगतोय की जमिनीची जर नांगरणी केली नाही तर सुपीकता वाढते,
हा,
वाढते.
कारण सगळे मुळं जमिनीमध्ये राहत आहेत,
हो,
बरोबर.
काळी कचरा ते फंट वेचायचं काम नाहीये आणि फक्त एका फंटीनं काम होते.
बरोबर आहे.
आणि आज आपण पाहतोय की सागर भाऊ, विशाल भाऊ यांनी तेवढ्यावर न थांबता, म्हणजे विना नांगरणीची शेती करता करता आज आपण त्याच्या शेतीमध्ये पाहत आहोत की संपूर्ण तुमचा सरीवरंबा तयार झालेला आहे.
हो,
तुम्ही किती क्षेत्रावर आता सरीवरंबा तयार केलाय?
हे पूर्ण पंधरा एकरात. हे आमचं तिसरं वर्ष आहे सर आता, पूर्ण पंधरा एकरावर
पंधरा एकरावर हा सरीवरंबा केलाय.
वरंबा.
आणि या सरीवरंब्यावर काय लावणार आहात?
सोयाबीन, तूर.
सोयाबीन आणि तूर.
तूर.
आता या वरंब्याची रुंदी किती आहे?
हा साडेचार फुटाचा आहे, म्हणजे सेंटर टू सेंटर साडेचार फूट आहे.
म्हणजे ही नाली ते ती नाली
ही नाली साडेचार फूट आहे.
साडेचार.
हा, ट्रॅक्टरच्या हिशोबाने.
साडेचार फूट, म्हणजे ट्रॅक्टरच्या हिशोबानं काढलाय, याच्यामध्ये ट्रॅक्टर जात आहे.
नंतरही मशागत करायची असेल तर आपण परत करू शकतो.
आ- आता आम्हाला हा आता आमचं जे पुढचं नियोजन आहे, जर आमचं म्हणजे जे अं, तुरी आता याच्यात तूर लावणार आहे आम्ही, तर ते आम्हाला ते बेड तसेच ठेवायचे आता, म्हणजे वर्षानुवर्ष आम्हाला त्याला हलवायचं नाही असा आमचा विचार आहे.
बर. हा. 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 बर.
तर त्या पद्धतीने आम्ही हे बेड झिरो टिलेज तर त्या पद्धतीने आम्ही करणार आहे.
म्हणजे झिरो टिलेज पण तुम्ही करणार. हा.
त्याच्यामुळे आम्ही हा साडेचारचा केला.
बर.
यदा कदा बेड घसरले तर फक्त त्याला बेड चढवण्यासाठी आम्ही साडेचार ठेवलं.
हा.
म्हणजे जर ट्रॅक्टर घातलं तर ते परत आपलं बेड मेकर टाकलं की तेवढी माती फक्त आपल्याला वरती चढवायची, एवढंच एक आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता हे साडेचार फुटाचा तुम्ही बेड पाडलाय आणि या बेडवर किती तास लावणार?
हो, याच्यावर तीन तास लावणार आहे.
तीन तास.
तीन तास.
हा,
बर. म्हणजे साडेचार फुटामध्ये तीन तास म्हणजे तुमचं दीड फुटात हे येऊन राहिलं.
हो,
हो,
सोयाबीनला जे जनरल हो हो दोन
सव्वा फूट ते दीड सव्वा फुटाच्या आसपास येईल दोन ओळीतलं अंतर.
चौदा ते पंधरा इंच राहील
हा, हे हा गॅप
बरोबर आहे.
ऍक्च्युली. हा,
जास्त राहील.
पण याचा याचा जर धरलं तर सरासरी अंतर
कारण ही नाली
हा,
दीड
तुमचं दीड फूट
दीड फूट
फूट आहे.
राहणार आहे.
येईल, बरोबर.
हो,
म्हणजे संपूर्ण शेतातलं जे सोयाबीनला आपण अंतर सांगतो म्हणजे तुमची झाडे संख्या काही इथं कमी होत नाहीये.
हम्म,
होणार नाही, बरोबर.
नाही होणार आहे.
बर. यावर हे करताना कसं टोकन करून लावणार, पेरणार कसं?
हो, टोकन यंत्राने.
टोपणी यंत्र आहे,
बर. टोकन यंत्रानं
टोकन यंत्र आहे.
हो, बरोबर.
पेरणी करणार आहे. बी किती लागतंय टोकन यंत्रानं पेरलं तर?
चौदा ते पंधरा किलो लागते.
चौदा ते पंधरा किलो.
पंधरा किलो.
म्हणजे आता आपण पाहतोय की पहिले नांगरणीवरचा खर्च वाचला, त्यानंतर तुम्ही हे बेड पाडले.
हो हो,
बेड पाडण्याचा काय खर्च आला तुम्हाला?
साधारणतः
साधारणतः हजार रुपये एका एकराचे.
ठीक आहे.
हजार रुपये एकराचे, म्हणजे बाहेरून केलं तर.
हो, बाहेरून गेलं, आमचं घरचं आहे, आम्हाला फक्त डिझेल लागणार.
पण ट्रॅक्टर तुमच्या घरचं होतं, तुम्हाला काय डिझेल किती?
आणि आमची ही जमीन नरम असल्यामुळे इतरांपेक्षा तोही टाइम आमचा कमी होतो.
हा. बरोबर आहे.
आणि इथे जर नांगरटी असती तर तो वेळ लागला, म्हणजे माझी नाही अजून कोणाची जरी असती तर तो टाइम थोडासा तुम्हाला
हा.
ते ढेकळं असल्यामुळे ते सॉफ्टनेस येत नाही त्याच्यामध्ये, कारण ढेकळं राहिले तर ते घसरायचं.
जास्त ते ढेकळा असल्यामुळे. हा, आणि हे हे याच्यामध्ये तुम्हाला एकदम म्हणजे सॉफ्ट होते, म्हणजे आपण नांगरली
आणि
राईट राईट.
नाही, वखरलेली जमीन आहे, तर त्याच्यामुळे एकदम सॉफ्ट ती माती राहते.
बरोबर
त्यामुळे बेड पडायला तेवढा तुमचा टाइम तोही सुद्धा म्हणजे इतराला समजा एक तास लागेल तर माझं पाऊण तासामध्येच होणार.
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे पहिला नांगरणीवरचा खर्च वाचला, दुसरा आता तुम्ही बेड पाडले.
हो हो,
आता पेरणीचा काय खर्च येतो टोकन करतो म्हटलं तर?
पेरणीचा साधारणतः एक व्यक्ती जर म्हटलं तर साधारणतः कमीत कमी दीड एकर दिवसभरामध्ये घेऊ शकतो, आणि जास्तीत जास्त तो दोन सव्वा दोन एकरापर्यंत एक व्यक्ती हो आरामशीर.
बर. बर, एवढं होतं एका व्यक्तीकडून.
हो,
म्हणजे काय ते डबल जोड लावता का कसं?
आता आम्ही पेरून राहिलो. नाही नाही
नाही नाही नाही नाही सिंगल
हा.
नाही, सिंगल एकाच व्यक्तीने.
एक नाही, म्हणजे दोन टोकन यंत्र जोडता का?
हो, नाही नाही, एकच मशीन, एकच मशीन.
एकच एकच मशीन
नाही नाही एकाच मशीन आहे.
हा, हो,
तास व्यवस्थित येतात.
हो हो हो.
बर. हे तुम्हाला सवय झालेली आहे आणि
सवय झाली
दोन जर म्हटलं तर अवघड जाते लोटायला, त्रास होते.
तुमचं हा. बर.
सिंगल जर म्हटलं तर सहज लोटू शकते.
बर. म्हणजे ते एक एकर समजा आरामात मजूर करतोय
हो,
आरामशीर.
एका एकराची पेरणी.
एक एकर म्हणजे दीड एकर तर होतेच.
जास्तीत जास्त
बर. म्हणजे आपण बघतोय की टोकन यंत्रानं जर आता या सरीवरंब्यावर आपण पेरणी केली तर याचा उत्पादनामध्ये काय फरक पडतोय साध्या पेरणीचा आणि या आता बेडवर टोकनचा?
बेडवर
उत्पादनात तर पुष्कळ फरक पडतो.
नक्की खूप फरक पडते.
एक तर काय होते की बी कमी लागलं मुख्यतः.
हा.
दुसरी गोष्ट आपली झाड संख्या किंवा त्याला खेळती हवा असल्यामुळे झाडाची वाढ चांगल्यारीत्या होते, ब्रांचिंग चांगल्या याने होते.
बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की सूर्यप्रकाश खाली गेल्यामुळे म्हणजे जमिनीपर्यंत जातो आणि हवा मोकळी खेळती राहिल्यामुळे किडीचा प्रादुर्भाव खूप कमी होतो.
बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे तुमचं म्हणजे पिकातही म्हणजे जे पुढे समजा फुलाची गळ असेल, शेंगांची गळ असेल किंवा धुईचा जो प्रादुर्भाव आहे तो सुद्धा आम्हाला कमी आढळला, कारण की ती हवा त्याच्यात थांबत नाही, जे दाट पेरलेले त्यात थांबते,
बरोबर आहे. बरोबर. थांबत नाही. म्हणजे ओव्हरऑल याचं राहते की या सगळ्या गोष्टीमुळे तुमचं उत्पादन वाढतं.
वाढते.
इथं कोणती व्हेरायटी वापरणार आहात तुम्ही?
आमच्या आता दोन तीन व्हेरायटी आहेत, म्हणजे फुले सातशे सव्वीस, म्हणजे
बर. बर.
फुले संगम,
हा फुले संगम, फुले दुर्वा.
फुले संगम आपल्या इकडे बरेच शेतकरी आता त्यांना त्रास होऊन राहिला,
दुर्वा,
हो
बरोबर.
त्याच्यावर पिवळा मोजाईक येतो, पण तुम्हाला त्याचा कसं चांगला येतो का ॲव्हरेज?
नाही, येलो मोजॅकचा जास्त प्रॉब्लेम
नाही आम्हाला आता मी पाच वर्ष जवळपास झाले नाही का, पाच वर्षापासून टाकून राहिलो, तर आम्हाला आतापर्यंत प्रॉब्लेम नाही आला.
हा. हा.
आणि आमचं एक असं मत आहे की आमचं जैविकमुळे आम्हाला तो प्रॉब्लेम कदाचित आला नसेल.
बर. बरोबर आहे.
आणि हा बेडचा एक फरक आहे, म्हणजे हवा खेळती राहून राहिली त्याच्यामुळे तो एक चांगला
बरोबर.
जिथे दाटोळा झाला
फरक आहे.
हा.
त्या भागामध्ये जास्त प्रॉब्लेम येते. म्हणजे जे जे लोक ट्रॅक्टरनी वगैरे पेरून राहिले तर तशा याच्यामध्ये येलो मोजॅकचा प्रॉब्लेम जास्त आहे.
हा. बरोबर आहे. आता तुम्ही या जमिनीला रसायन पण देत नाही,
नाही
नाही,
म्हणजे रसायनाचा दाना पण नाहीये.
काहीच
मग मग आता तुमचं पहिला नांगरणीवरचा खर्च वाचलाय, दुसरा पेरणीवरचा पण
हो
पेरणीवर
बरोबर हो
तुम्ही अर्ध बियाणं लागलंय, चौदा पंधरा किलो मध्ये लागणार आहे.
हा.
त्यानंतर तुम्ही रसायन कोणतं याला देत नाहीये.
नाही खताचा.
मग रसायन न देता पण तुमचं उत्पादन इतरांच्या मानानं कसं राहत आहे?
साहेब आम्ही नेहमी सांगतो की इतरांच्या आम्ही शेजाऱ्यांची तुलना करतो, शेजाऱ्यापेक्षा
हा.
शेजारी किंवा शिवार,
अर्ध पोतं एक पोतं आरामशीर शिल्लकच होते, कमी तर होतच नाही.
बरोबर.
म्हणजे आमचा शेजारी पकडू किंवा शिवार म्हणू आपण,
शिवार शिवार
हा.
शिवारामध्ये आपण म्हणजे त्यांच्या इतकी तर नक्कीच बरोबर आहे आपले, त्यांच्यापेक्षा आपण कमी नाही, उलट प्लसच आहे.
बरोबर. बर.
आणि
शिवार याच्यासाठी पकडा लागेल की जसं आता इथून समजा एखाद्या बाहेरगावी खेड्यावरती आपल्या इथून समजा एक पाच दहा किलोमीटर तिथलं वातावरण, तिथल्या जमिनीचा फरक आणि समजा कोरडी धुईचा वगैरे बऱ्याच वेळा प्रादुर्भाव होते, तर मग हे याच्यामध्ये ती तफावत राहते.
हा.
बाबा आमच्या इकडे खूप चांगला ॲव्हरेज आला, तर मग ते कोरडी धुई कधी जर हे जर झाली तर
बरोबर आहे. म्हणजे एकीकडे आपण पाहतोय की सोयाबीन पीक परवडत नाही, भाव व्यवस्थित मिळत नाही, ही परिस्थिती आहे आणि ती आपल्या हातातही नाही.
हो बरोबर नाही.
आता आपल्या हातामध्ये शेतकऱ्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या राहुल भाऊ आणि विशाल भाऊ तुम्ही दोघं जण इथं
हा खर्च
हो
करताय, म्हणजे खर्च वाचवताय नांगरणीवरचा, जमिनीची सुपीकता पण वाढवताय, या स्मार्ट पद्धतीने पेरणी करताय ज्याच्यामुळे उत्पादनामध्ये फरक पडताय.
बरोबर हो हो नक्कीच
सोबत तुम्ही रासायनिक खत पण न देता तुमचं उत्पादन पण तुम्हाला येतं इतरांच्या मानानं.
हो
इतर शेतकऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे की तुमचं शेत काटा रोडला लागून आहे, म्हणजे वाशिम मधून बाहेर पडलं काटा रोड ना एक किलोमीटर वाशिम पासून आहे.
टाटा रोडलाच आहे, म्हणजे अवघ्या एक किलोमीटरवर वाशिम मधून निघले की.
आपण पाहू शकतोय, कधी वेळ मिळाला तर नक्कीच व्हिजिट द्या. आणि हे जे इथं काय चालतंय, बिना रसायनाची शेती, स्मार्ट शेती जे तुम्ही करताय, आपण सुद्धा हे अनुभवू शकता.
स्मार्ट शेती.
आपल्या शेतामध्ये सुद्धा आपण प्रयोग करून पाहू शकता. आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.